कहाणी पिठोरीची आटपाट नगर होतं तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे इकडे दरवर्षी काय होईल ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखवू लागले व ब्राह्मण जिवायला बसण्याचे वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाईल असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असं सहा वर्ष झालं सातव्या वर्षीही तसंच झालं तेव्हा सासरा रागवला ते, ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं तिला रानात हाकून लावलं पुढं जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली तिथं तिला झोटिंगाची बायको भेटली ती, ती म्हणाली बाई बाई, बाई तू कोणाची कोण इथं येण्याचं कारण काय आलीच तशी लवकर जा नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली तेवढ्याकरताच मी इथं आले आहे झोटिंगाची बायको म्हणाली बाई बाई तू इतकी जीवावर उदार का तशी ब्राह्मणाची सून आपली सांगू डाकली ती म्हणाली मी एका ब्राह्मणाची सून दरवर्षी मी श्रावणी अवसेच्या दिवशी बाळण करू व मूल मरून जाईल त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजी सासऱ्यांचं श्राद्ध असेल माझं असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशीत जात अशी सहा बाळणपणं माझी झाली सातव्या खेपेलाही असंच झालं तेव्हा मामनजींना माझा राग आला ते मला म्हणाले माझा बाप तुझ्या बाळणपणामुळं सात वर्ष उपाशी राहिला तर घरातून शांती हो असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं नंतर मी इथं आले आता मला जगून तरी काय करायचं आहे असं म्हणून रडू लागली तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली बाई तू घेऊ नको अशी थोडी पुढं जा तिथं तुला एक शिवाचं लिंग दृष्टीस पडेल बेलाचं झाड लागेल तिथं एका झाडावर बसून राहा रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सरा बरोबर घेऊन तिथं पूजेला येते पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवते आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारते असं विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण त्या तुला पाहतील कोण कोठची म्हणून चौकशी करतील तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग ब्राह्मणाच्या सुनेनं बरं म्हटलं तिथून उठली पुरं गेली तो एक बेलाचं झाड पाहिलं तिथंच उभी राहिली इकडे तिकडे पाहू लागली तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली इतक्यात रात्र झाली तशी नाककन्या देवकन्या अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या त्यांनी शिवलिंगाची पूजा केली नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं त्याबरोबर ती खाली उतरली मी आहे म्हणून म्हणाली तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं त्यांना आश्चर्य वाटलं तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली तिनं सर्व हकीकत सांगितली नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली तेव्हा आसरांनी ती दाखवली पुढं तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं पुढं तिला हे व्रत सांगितलं चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यू लोकही हे व्रत प्रकट करायला सांगितलं तशी तिनं विचारलं यानं काय होत आसरांनी सांगितलं हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळ दगावत नाहीत सुखा समाधानात राहतात पुढं नमस्कार करून निघाली ती आपल्या गावात आली लोकांनी हिला पाहिलं लो, ब्राह्मणाला जाऊन सांगितलं तुमची सून घरी येत आहे त्याला ते खोटं वाटलं अर्ध फटकेनं पाहू लागलं तो मुलं बाळ दृष्टीच पडू लागली पाठी मागून सुनेला पाहिलं तसा उठला घरात गेला उठवर तांदूळ सुनेवर आणि मुलांवरून ओवाळून टाकले हातपाय धुऊन घरात आला सर्व हकीकत सुनेला विचारली तिनं ती सारी सांगितली सर्वांना आनंद झाला आणि मुला बाळांसह सुखानं ती नांदू लागली ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण